सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शहरातील एका मॉल शेजारी असणाऱ्या कॅफेत एका विवाहित महिलेचा विनयभंग झाल्याची घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत शहर पोलिसांनी दिलेली माहिती अशी, एक वीस वर्षीय विवाहित महिला शिक्षणासाठी आपल्या मामाकडे आली होती. मामाची टपरी असल्याने ही टपरी मामाने हुजेब आदाम शेख याला भाड्याने दिली होती. हुजेब शेख याचे मामाच्या घरी येणे जाणे असल्याने हुजेब याची मागील एक महिन्यापासून विवाहित महिलेची तोंड ओळख झाली होती. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर परिसरात मेफेड्रॉन या अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिच्याकडून मेफेड्रॉन पावडर व एक मोबाईल असा एकूण तीन लाख सतरा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शिक्रापूर परिसरात काही दिवसापूर्वी दोन नशेली पानांच्या दुकानावर कारवाई केल्यानंतर आता मेफेड्रॉन अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेला अटक केल्यामुळे शिक्रापूर परिसरात नशेली पदार्थाचा हब झालाय का अशी शंका व्यक्त केली जात आहे. जबीन जावेद शेख या महिलेला या प्रकरणी अटक करण्यात आलाय. ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर तालुका हा विस्ताराने मोठा असून तालुक्यात राज्यात सर्वाधिक दुचाकी वाहने आहेत. संगमनेरासह अकोले तालुक्यातील नागरिकांना परिवहन कार्यालयाच्या सुविधांसाठी श्रीरामपूर येथे जावे लागते, त्यामुळे त्यांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरला स्वतंत्र परिवहन कार्यालय व्हावे यासाठी पाठपुरावा केला होता. याबाबत आता आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व परिवहन मंत्र्यांकडे पाठपुरावा करून तातडीने हे कार्यालय सुरू करण्याची मागणी केली आहे.
संगमनेर बसस्थानकाच्या मोकळ्या जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार साजरी होणारी जयंती कोण साजरी करणार याबाबत शिवसेना शिवजन्मोत्सव सोहळा समिती यांच्यामध्ये चांगली जुंपली होती. दोन्ही गटांमध्ये काल बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाद होऊन दोन्ही गट एकमेकांना धक्काबुक्की करत भिडले. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केल्याने हा वाद थोड्याफार प्रमाणात निवळलाय. त्यानंतर रात्री साडेआठच्या सुमारास प्रशासनाने दोन्ही गटांशी संपर्क साधून या जागेचं दोन्ही गटाला वेगवेगळ्या जागा देऊन प्रकरणावर तोडगा काढल्याची माहिती जिल्हा पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे. मढी ग्रामसभेत मोठ्या वादळानंतर पुन्हा एकदा मुस्लिम व्यापाऱ्यांना यात्रेत व्यवसाय करण्यास बंदी घालण्याचा ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला. या निर्णयावर न्यायालयाने आधीच स्थगिती दिली असली तरी नवीन ग्रामसभा घेण्यास मनाई नव्हती. याचा फायदा घेत ग्रामस्थांनी हा ठराव पुन्हा संमत केलाय. ग्रामसभा अत्यंत तणावपूर्ण वातावरणात पार पडली. दोन गटामध्ये शाब्दिक चकमकी झाल्या. काही जण परस्परांच्या अंगावर धावून जाण्याच्या स्थितीत आले. परिस्थिती हाताळण्यासाठी पाथर्डी पोलिसांना मोठा बंदोबस्त तैनात करावा लागला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम लोकप्रतिनिधी करत असताना सर्व विभागाच्या योजनेची अंमलबजावणी प्रशासन उत्कृष्ट पद्धतीने करत आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने योग्य समन्वय साधून योजना तसेच प्रकल्पांची अंमलबजावणी करावी असे निर्देश जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. शहरातील महाराष्ट्र बँकेच्या एटीएम मध्ये एका इसमाच्या एटीएम कार्डाची अदलाबदल करून दोन भामट्यांनी बावीस हजार पाचशे रुपयांना गंडा घातला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात दोन जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. योगेश माधव भुजबळ असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर कोणतेही स्वप्न साकारता येते, याचंच उत्तम उदाहरण खानापूर येथील विशाल कल्याण थोरात यांनी घालून दिलंय. लहानपणापासून पोलीस किंवा सैन्यात भरती होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विशाल यांनी अखेर अथक मेहनतीच्या जोरावर इंडियन नेव्हीच्या परीक्षेत यश मिळवलंय. शेतकरी कुटुंबात वाढूनही त्यांनी आपल्या परिस्थितीवर मात करत आपल्या ध्येयाप्रती असलेली निष्ठा सिद्ध केली आहे. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण आहे. विशाल यांच्या उल्लेखनीय कामगिरीचा New Arts and Commerce College Shevgaon येथे सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक, विद्यार्थी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. विशाल यांनी त्यांच्या यशाचे श्रेय आई वडील, कुटुंबीय, शिक्षक आणि मित्रपरिवाराला दिलंय. तसेच युवकांना प्रेरणा देणारे वक्तव्य करत ते म्हणाले, ध्येय स्पष्ट असेल आणि सातत्याने प्रयत्न केले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शहरानजीक असणाऱ्या कुरंदरा व चिखलठाण या अतिदुर्गम भागात आदिवासींच्या घरातील विजेचे मीटर व वीज खांबावरील वीज वाहक तार महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी काढल्या. या प्रकरणामुळे संतप्त ग्रामस्थांनी देवळाली प्रवरातील महावितरणाच्या कार्यालयात निवेदन देऊन ठिय्या दिलाय. वीज तोडणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई करून वीज पुरवठा तातडीने सुरळीत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली की शहर व ग्रामीण भागात रस्त्याच्या कडेने जशी कलिंगडाची दुकाने लागतात, तशीच लाल काळ्या नक्षीकाम केलेल्या माठाची दुकाने सुद्धा शहरात दिसतात. उन्हाचा पारा चढण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे गरिबांचे फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मातीच्या माठाला मागणी वाढली आहे. उन्हाच्या झळा वाढू लागल्यामुळे नागरिकांना आता थंड पाण्याची आवश्यकता भासू लागली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.